आई रे बेईमान दुनिया आई रे. हा
दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई.
माँ बाप को कोई न माने, औरत को बहुमान, औरत को बहुमान रे, बहुमान रे, औरत को बहुमान. ए माँ बाप को कोई ना माने, हिजड़ों को बहुमान, ए औरत को बहुमान, बहुमान. माँ बाप को कोई नहीं माने, औरत को बहुमान,
माँ बाप को कोई नहीं माने, औरत को बहु
बहुमान.
माँ बाप को कोई नहीं माने, माने. ए, ए, आ, आ, माँ बाप को कोई नहीं माने, औरत को
कोई नहीं माने हिजड़े को साधु संत को कोई न माने, हिजड़ों को बहुमान। आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे
दुनिया आई रे।
बेईमान दुनिया।
माहित होतं कबीरदास. वा वा, टाळ्या तरी वाजवा. एवढी मोठी माणसं आज आपल्याकडे आले, परमभाग्य आपलं म्हणावं लागेल. धन्यवाद बापू बरं का. <laughs> न भूक लागली बरोबर. ठीक आहे ठीक आहे, संपवायचं आता काय. <laughs> कबीरदास महाराजांना माहित होतं, आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान दुनिया, आई रे. संत को कोई नहीं माने, साधु संत को कोई नहीं माने, हिजड़ों को बहुमान रे,
वाह
हिजड़ों को बहुमान रे. कहता कबीरा सुन भाई साधू, कहता कबीरा सुन भाई साधू, कहता कबीरा
कबीरा.
सुन भाई साधू, कहता कबीरा सुन भाई साधू. का बरं? अहो पूर्वीच्या काळी महाराज वशिला महाराज काय करायचं महाराज? पूर्वीच्या काळी महाराज वचनाला जागणारी माणसं होती, परंतु आता महाराज ज्याचा वशिला मोठा त्याचं कुत्र काशीला जातोय आणि ज्याचा वशिला आहे तो फाशीला जातोय महाराज. अरे आमच्या जनाबाई देवा पुढे भांडल्या, देवा का धुंद झाला तुझा दरबार, पुण्यवंत पाताळाला किनेला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, काय देवा तुझ्याकडे न्याय आहे का नाही म्हणले. ज्या पतिव्रता पाच पांडवांची पत्नी द्रौपदी तिला पतिव्रता म्हणतो, आणि ज्या लक्ष्मणाची महाराज चौदा वर्ष आपल्या नवऱ्यासाठी वाट बघत होती आणि तिला पतिव्रता म्हणतोस तू, तुला शोभत का म्हणले. मोठ्यांच्या दारामध्ये जातोस म्हणले, आणि जो नामस्मरण करतो तो उपवासी मेला महाराज. कधी पाहतो का नाही, हा तुझा न्याय आहे का म्हणून माझ्या जनाबाई भांडल्या देवासमोर महाराज. म्हणून तो कबीरदास म्हणले, आई काय आई रे बैमान दुनिया, आई रे बैमान दुनिया. आताच्या जगतामध्ये महाराज सत्य बोलणाराच महाराज तू मागं राहतोय महाराज, परंतु महाराज जे लबाडी लांड्या करतात महाराज आज समाज त्यांना डोक्यावरती घेतोय. किती मोठे महाराज, प्रत्येक भ्रष्टाचार माझाच चाललाय. सत्य बोलणाऱ्याला मागं खेचण्यात येते महाराज. आता पाहिलं तर बोलाय नको महाराज, का जो बोलन तोच महाराज काय होतोय वाईट होतोय, बोलायचं कोणी महाराज. सर्व क्षेत्रामध्ये पाहिलं तर महाराज प्रत्येक क्षेत्रामध्ये चालू आहे महाराज, परंतु एक महाराज क्षेत्र असे महाराज परमार्थिक क्षेत्र महाराज, जिथे महाराज फक्त सत्याला किंमत आहे महाराज. जो सत्य बोले सत्याने वागेल त्याचीच कीर्ती महाराज राहत असते. लबाडाची महाराज राहत नाही महाराज. मला तुम्ही सांगा महाराज, हिरण्यकशिपू सारखा महाराज कधी त्रेतायुगामध्ये घडलेली घटना आहे. आजही नाव कोण ठेवतं का, ठेवतं का बोला, ठेवतं का कोणी? परंतु महाराज त्रेतायुगामध्ये महाराज रामप्रभू झाले महाराज, आजही महाराज रामाची कीर्ती शिल्लक आहे. पुण्य महाराज पुण्यवंत महाराज असणारे महाराज, देशासाठी जे लढले महाराज त्यांची आज कीर्ती शिल्लक आहे. आज त्यांची जयंती करतोय महाराज. जर छत्रपती शिवाजीराजे जर जन्माला आले नसते तर आज आपण इथं कीर्तन करू शकलो नसतो महाराज. सावित्रीबाई फुलेने महाराज महिलांकरता महाराज पहिलं कार्य केलं महाराज, शिक्षण उभं केलं, मुलीला शिकवण्याची पद्धत महाराज केली महाराज. हे त्यांचे उपकार आहेत महाराज, म्हणून आज त्यांची कीर्ती महाराज आज.
राहिला त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिला त्या कीर्ती जगा माझी.
राहिला त्या कीर्ती जगामा जगमा राहिला त्या कीर्ती जगमा.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला त्या कीर्ती जगा माझी, राहिला त्या कीर्ती जगा माझी, राहिला त्या कीर्ती हो जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. त्यांच्या कीर्ती शिल्लक राहत असतात, कीर्ती तुमच्या आमच्या राहत नाही. तुमच्या देखील आमच्या कुटुंबामध्ये महाराज माणसं होऊन गेली. पंजोबा असतील, आजोबा असतील, खपर पंजोबा असतील, त्यांची नावं काही सांगता येतील का? का बरं झाले नाही का? झाले. ज्ञानोबाराय महाराज किती वर्ष महाराज परम भाग्य म्हणावं लागेल. आता सातशे पन्नासावा समाधी संजीवन सोहळा झाला. त्याचबरोबर येणारी महाराज तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळा येत आहे महाराज. काय केलं? स्वतः करता जगले का? ह्या समाजाकरता जीवन घालवलं, म्हणून तर आज त्यांची आपण बीज साजरी करतोय महाराज, त्यांची जयंती साजरी करतोय. कारण हा समाज कुणाच्याही पाठीमागे यायला तयार नाही महाराज. तुमच्याकडे सत्ता असेल, संपत्ती असेल, ती क्षणापुरती महाराज. जर त्याच्या मनात आलं इथून उठून द्यायचं नाही तरी घरी जाऊन देणार नाही, हे लक्षात ठेवा आणि विचार करा म्हणून बरं. त्याच्या मनात जर आलं तर म्हणून मनात जीवन जगत असताना महाराज कसं जगायचं हा डोळ्यापुढे विचार ठेवा महाराज. जीवनामध्ये महाराज आपल्या बरोबर दुसऱ्याचंही चांगलं होईल हा विचार करा. आपण वागत असताना दुसऱ्याच्या अंत करणारा दुःख होईल असं कधी जीवनामध्ये वागू नये. का आपलं चांगलं होतंय दुसऱ्याचं वाईट होतंय, मग काय करायचं? आपल्या चांगल्या दुसऱ्याचं वाईट होतंय, चालेल का करून? जमन आता परिस्थिती तीच आहे. आपलं चांगलं होतंय ना बास, बाकीच्याचं घेणं नाही. मला तुम्ही सांगा, मला दोन मित्र महाराज, दोघांचं घरकुल आलं महाराज. आता चालू आहे घरकुल, दोघांचं घरकुल, दोन मित्र महाराज. परंतु महाराज दोन दोघांचे घरकुल आले, मग आता द्यायचंय, पण मंजूर एकच होतं, एकालाच भेटणार. मग दोघांचे नाव सांगितलं, हे पहा आता दोन तुम्हाला आलेच बरं का, पण शासनाकडे पैसे काय नाही तर मग आता एकालाच भेटेल. तुम्ही विचार करा महाराज, संगनमत केलं दोघांनी महाराज, कुणाला द्यायचं? सांगितलं तुला, तुला, ज्याच्या पुढे सांगितलं त्याला सांगितलं द्यायचं, काय हरकत नाही. निघाले महाराज, बाहेर गेले, गेला मित्राला घरी जाऊन दिला, हा आला, दहा हजार रुपये काढले, याचंच नाव पुढं आलं. का बरं? आपलं चांगलं होतंय, दुसऱ्याचं वाईट का होईना महाराज. परंतु पांडवांनी महाराज तसा विचार कधी केला नाही महाराज. सांगितलं आम्हाला पाच गावं तरी द्या म्हणलं, पाच गावं नाही, एक सुईवरती मावेल एवढी जागा भेटणार नाही महाराज सांगितलं. विठ्ठल विठ्ठल,
विठ्ठल.
जागा भेटणार नाही. परिणाम असा झाला, अति केले की काय होत असते, माती होत असते. म्हणून आपण या नरदेहाला आलो आहोत ना, मग जीवन महाराज जीवनामध्ये काय सत्कर्म जीवनामध्ये घडलं पाहिजे महाराज, निरपेक्ष सेवा जीवनामध्ये घडली पाहिजे आणि नामस्मरण केलं पाहिजे. या कलियुगामध्ये चार मार्ग सांगितले.
कर्म मार्ग, योग मार्ग, ज्ञान मार्ग आणि भक्ती मार्ग. मग त्या भक्ती मार्गानं काय करायचं, आपल्या नरदेहाचं सार्थक जीवनामध्ये घडलं पाहिजे. महाराज निळोबाराय सांगतात की बाबानो, तुम्ही या नरदेहाला आलात महाराज, तुमचं जर स्वहित कशामध्ये आहे, अभंगाच्या पहिल्या.
नरदेहा येवोनिया नरदेहा येवोनिया नरदेहा येवोनिया नरदेहा.
येऊन या नरदेहा, येऊन या नरदेहा, येऊन या नरदेहा, येऊन या.